नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एका नवीन टॉपिकला सुरुवात करणार आहे. कालच्या सिरीजमध्ये आपण भाषा आणि भाषेचे प्रकार पाहिले. आज आपण लिपी आणि व्याकरण या दोन संकल्पना पाहणार आहे. मित्रांनो, काल भाषा म्हणजे हे पाहिल्यानंतर आज ती भाषा लिखाण करण्याच्या पद्धतीला आपण लिपी असे म्हणतो. लिपी हा जो शब्द आहे संस्कृतमधील लिप या धातूपासून बनलेला आहे. त्याचा अर्थ आहे लिपणे. मित्रांनो, लिपी म्हणजे काय, तर भाषा लिखाणाच्या पद्धतीला आपल्याला लिपी म्हणायचं आहे. मग मराठीमध्येही लिपी आहे. मराठीच्या लिपीला आपण देवनागरी लिपी म्हणतो. आता ही जी देवनागरी लिपी आहे ही आर्य लोकांची लिपी म्हणून ओळखल्या जाते. आर्य लोक हे नगरात राहत आणि आर्यांना देव म्हटल्या जात, म्हणून त्यांची जी लिपी होती त्या लिपीला आपल्याला देवनागरी लिपी असे म्हटले जात होते. प्रामुख्याने देवनागरी लिपी ही कशी लिहिली जाते, तर ही देवनागरी लिपी डावीकडून उजवीकडे लिहिली जात असते. आणि ही लिपी जी आहे कशी तयार होते, तर देवनागरी लिपी ही आडव्या, उभ्या, तिरप्या, गोलसर रेषाने तयार केलेली असते आणि शेवटी या लिपीवर शिरोरेघा देण्याची पद्धत आहे. तर अशा लिपीला आपण देवनागरी लिपी असे म्हणतो. मित्रांनो, मराठीसोबत भारतामधील काही अशा भाषा आहे की ज्या देवनागरी लिपीमध्ये लिहिल्या जातात. उदाहरणार्थ प्रामुख्याने उत्तर भारतीय ज्या भाषा आहे ह्या देवनागरी लिपीमध्ये लिहिल्याचे आपल्याला पाहायला मिळते. उदाहरणार्थ हिंदी, मराठी, गुजराती, पाली, नेपाळी, त्यानंतर संस्कृत ह्या ज्या भाषा आहे ह्या भाषा देवनागरी लिपीमध्ये लिहिल्या जात असतात. तर ही झाली देवनागरी लिपीची माहिती. देवनागरी लिपीलाच आपल्याला बाळबोध लिपी असे सुद्धा म्हटले जाते. <clears throat> मित्रांनो, त्यानंतर आपण व्याकरण या संकल्पनेचा या ठिकाणी उहापोह करणार आहे. व्याकरण हा जो शब्द आहे वि आ कृ या धातूपासून तयार झालेला आहे. व्याकरण हा शब्द वि आ कृ या धातूपासून तयार झालेला आहे आणि त्याचा अर्थ आहे करण, म्हणजेच भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण होय. भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण होय. ही एक व्याख्या व्याकरणाच्या संदर्भात केली जाते. किंवा आपल्याला दुसरी व्याख्या करता येईल की भाषेतील व्यवहाराच्या नियमांचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण होय. त्यानंतर एक जी व्याख्या केली जाते ती म्हणजे एकाक्षरी. ती म्हणजे पतंजली यांची व्याख्या आहे, शब्द अनुशासन म्हणजे व्याकरण होय. म्हणजे शब्दांचे अनुशासन ज्यामध्ये पाडले जाते, शिस्त पाडली जाते, त्याला आपल्याला व्याकरण म्हणायचं आहे असं पतंजलीने सांगितलं. तर अशा पद्धतीने आपण व्याकरण म्हणजे हे काय पाहिलं. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला व्याकरण या संकल्पनेचे काही ही जी व्याकरण आहे तर मराठीमध्ये पहिलं व्याकरणाचं जे पुस्तक आहे ते 1805मध्ये विल्यम केरी या व्यक्तीने the grammar of Maratha language हे जे पहिलं पुस्तक आहे ते या ठिकाणी लिहिलं होतं. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला काही भाषेचे मूलभूत घटक अभ्यासायचे आहे. तर भाषेचे मूलभूत घटक जे आहे वर्ण मिळून अक्षर बनतं आणि अक्षरां मिळून शब्द बनतात आणि शब्दा मिळून वाक्य बनतं आणि वाक्य वाक्य अनेक वाक्य जेव्हा आपण बोलतो तर त्या वाक्यापासून भाषा बनत असते. तर आपल्यासाठी महत्त्वाचे मूलभूत घटक आहे ते म्हणजे वर्ण आहे, शब्द आहे, त्यानंतर अक्षर आहे आणि मग त्या ठिकाणी वर्ण आहे. तर आपल्याला एक एक करून या ठिकाणी यांचा उल्लेख करायचा आहे. पहिलं म्हणजे वाक्य. वाक्य म्हणजे काय, तर पूर्ण अर्थाचे बोलणे म्हणजे वाक्य होय.
त्यानंतर दुसरी याची व्याख्या करता येईल, विशिष्ट क्रमाने येणाऱ्या अर्थपूर्ण शब्दसमूहाला आपण वाक्य असे म्हणत असतो. विशिष्ट क्रमाने येणाऱ्या अर्थपूर्ण शब्दसमूहाला वाक्य असे म्हणतात. त्या ठिकाणी आपल्याला एक उदाहरण सांगता येईल, राम वनात गेला. हे जे आहे राम वनात गेला हे तीन शब्द आहे आणि या तीन शब्द हे विशिष्ट क्रमाने आलेले आहे आणि त्या विशिष्ट क्रमाने येऊन त्याला एक अर्थ प्राप्त झालेला आहे, म्हणून राम वनात गेला हे एक वाक्य आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर आपण शब्द म्हणजे काय हे पाहणार आहे. तर शब्द जे आहे विशिष्ट क्रमाने येणाऱ्या अर्थपूर्ण अक्षरसमूहाला आपण शब्द म्हणायचा आहे. त्या ठिकाणी शब्द जे आहे हे शब्द आपण वाक्यात वापरताना त्याच्यामध्ये थोडाफार बदल करतो आणि मग शब्दामध्ये थोडाफार बदल झाल्यास त्या शब्दाला आपल्याला पद म्हणता येईल. थोडाफार मूळ शब्दात बदल झाल्यास त्याला आपल्याला पद म्हणता येईल. म्हणून मूळ शब्दाला आपण प्रकृती म्हणतो, तर पदाला आपण काय म्हणायचं आहे, विकृती म्हणायचं आहे. जसं वन हा जो शब्द आहे हा मूळ शब्द आहे, परंतु त्याचा वाक्यात जर वापर केला तर त्याच्यामध्ये बदल होतो. जसं राम वनात गेला, वनात हा जो शब्द आहे याच्यामध्ये बदल झाला म्हणून वनात हा शब्द पद म्हणून ओळखला जातो. म्हणून मूळ शब्दाला आपल्याला प्रकृती म्हणायचं आहे आणि पदाला आपल्याला विकृती म्हणायचं आहे. तर हे झालं आपल्या शब्दाबद्दल. त्यानंतर आपण मित्रांनो पाहू अक्षर. अक्षर जे आहे हे अक्षर पूर्ण उच्चारित असतात आणि अक्षरांना आपल्याला ध्वनीची चिन्हे किंवा आवाजाची खुणा म्हणून ओळखले जाते. आपल्याला जे सर्व स्वर आहे हे सर्व स्वर अक्षर आहेत आणि व्यंजन प्लस स्वर मिळून अक्षर तयार होत असतात. तर या पद्धतीने आपल्याला अक्षरांचा उल्लेख करता येईल. <clears throat> त्यानंतर आपण वर्ण हे एकदम बेसिक संकल्पना पाहणार आहे. तर वर्ण जे आहे, वर्ण कशाला म्हणायचं, तर वर्ण म्हणजे रंग. तर तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या मूल ध्वनींना आपल्याला वर्ण म्हणायचं आहे. तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या मूल ध्वनींना आपण वर्ण म्हणतो. तर हे जे मूल ध्वनी असतात हे आपल्याला अजून विभाजित करता येत नाही, म्हणून त्यांना मूल ध्वनी म्हणतो आपण. तर हा भाषेचा अत्यंत मूलभूत घटक म्हणून याचा आपल्याला उल्लेख करता येईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण वाक्य, शब्द, त्यानंतर अक्षर आणि मग वर्ण या भाषेची मूलभूत संकल्पनेचा आपण या ठिकाणी मूलभूत घटकांचा आपण या ठिकाणी उहापोह केला. तर मित्रांनो या ठिकाणी आपण थांबणार आहे.